नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं दादा C E T वाला या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, रजिस्ट्रेशन जे आहेत ते सुरू होणार आहेत. तुम्हाला आता तीस तारखेपासून तुमचे जे काय रजिस्ट्रेशन आहे ते सुरू करायचे आहेत. जी काय फॉर्म फिलिंग असणार आहे रजिस्ट्रेशनसाठी तर ती तुम्हाला सुरू करायची आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन म्हणजे सी ई टीचं ॲप्लिकेशन भरताना ज्यांची ओपन कॅटेगरी असेल त्यांनी एक हजार रुपये जर भरलेले असतील किंवा ज्यांची रिझर्व्ह कॅटेगरी असेल त्यांनी जर आठशे रुपये भरलेले असतील तर त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी कोणतीही फी आता लागत नाही. फक्त तुम्हाला तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील या सर्व डॉक्युमेंट्स तुमच्या कॅटेगरी वाईज तुमच्याकडे रेडी असले पाहिजेत. त्याचबरोबर जर तुमच्याकडे एखाद्या डॉक्युमेंटची रिसिप्ट असेल तर रिसिप्ट अपलोड करून देखील तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि रजिस्ट्रेशन तुमचं करू शकताय. ॲडमिशनच्या वेळेस जे काही तुमचं डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला ओरिजिनल लागणार आहे. आता तुम्हाला बॅकग्राऊंडला टी एफ डब्ल्यू एस नावाची गोष्ट दिसते. तुम्हाला असं विचारलं जातं रजिस्ट्रेशन करताना की टी एफ डब्ल्यू एस साठी तुम्हाला यस करायचं की नो करायचं आहे. तर बेसिकली सांगतो टी एफ डब्ल्यू एस म्हणजे काय, ट्युशन फीज वेवर स्कीम म्हणजे त्याला आपण टी एफ डब्ल्यू एस म्हणतो. आता सर टी एफ डब्ल्यू एसची सीट कोणाला भेटते? जो त्या कॉलेजमध्ये ज्या ब्रांचचा टॉपर असतो त्याला टी एफ डब्ल्यू एसची सीट भेटते. काय, जो त्या कॉलेजमध्ये ज्या ब्रँचचा टॉपर असतो त्याला टी एफ डब्ल्यू एसची सीट भेटते. तर त्याला आपण टी एफ डब्ल्यू एसच्या सीटसाठी जे काय रिझर्वेशन ते वेगवेगळ्या प्रकारचं असतं. कॉलेजमध्ये काही कॉलेजेसमध्ये म्हणजे कंपल्सरी तुम्हाला टी एफ डब्ल्यू सीट असते. साठचं इंटेक असेल तर एक किंवा दोन टी एफ डब्ल्यू एसच्या सीट असतात. तर त्यासाठी काही क्रायटेरिया आहे का? तर हो, जर तुमचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी असेल, लेस दॅन एट लॅक, तर त्यांना जे काही टी एफ डब्ल्यूच्या सीटचा फायदा घेता येतो. या सर्व गोष्टींची काळजी घ्या. त्याच्यानंतर टॉपर ऑफ ब्रांच म्हणजे ज्या त्या कॉलेजचा जो काही ब्रांचसाठी जो टॉपर असेल त्याला ती टी एफ डब्ल्यूची सीट भेटून जाते. वेगळा पण बारावीच्या बेसिसवर पण क्रायटेरिया असतो, परंतु तो यूज नाही होत जास्त. तर तर दुसरी गोष्ट, आता टी एफ डब्ल्यू साठी यस कोणी करायचं? ज्या विद्यार्थ्यांची ओपन कॅटेगरी आहे, ओबीसी कॅटेगरी आहे, S E B C category आहे, ई डब्ल्यू एस कॅटेगरी आहे, एस बी सी कॅटेगरी आहे, तर या विद्यार्थ्यांनी यस करायचं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, नॉर्मल सीटपेक्षा जो टी एफ डब्ल्यू एसचा जो काय कटऑफ असतो, नॉर्मल सीटपेक्षा जर टी एफ डब्ल्यू एसचा जो काय कटऑफ असतो तो जास्त असतो. काय, नॉर्मल सीटपेक्षा जो टी एफ डब्ल्यू एसचा कटऑफ असतो तो जास्त असतो. म्हणजे काय, जर सपोज एक उदाहरण देतो, सी ओ ई पी आहे आणि सी म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग ब्रांच आहे, सहा झिरो झिरो सहा सी ओ पीचा कोड, चोवीस पाचशे दहा ब्रांचचा कोड. तर यामध्ये जी टी एफ डब्ल्यू एस जर तुम्ही येस केलेलं असेल तर तुम्हाला टी येतो लास्टला. जर तुम्ही नो केलेलं असेल तर तुम्हाला नॉर्मल सीटसाठी फक्त एवढाच कोड असतो, सिक्स झिरो झिरो सिक्स चोवीस पाचशे दहा एवढाच कोड असतो. जे विद्यार्थी यस करणार ते टी एफ डब्ल्यूची सीट वरती टाकणार, त्याच्यानंतर नॉर्मलची सीट टाकणार. हे ऑप्शन फॉर्म फिलिंगच्या गोष्टी झाल्या. परंतु जर तुम्ही विचार केला जर याचा पर्सेंटाईलचा कट ऑफ असेल ninety nine point ninety nine तर नॉर्मल सीटचा कट ऑफ राहतो नाईन्टी नाईन पॉईंट एटी वनच्या आसपास. म्हणजे हा तुम्हाला फरक बघायला भेटतो. प्रत्येक कॉलेजमध्ये जर तुम्ही गेलात तर टी एफ डब्ल्यूची सीटचे कट ऑफ जो असतो तो जास्त असतो. सो तुम्हाला जास्त पर्सेंटाईलमध्ये पण जर तुम्ही टी एफ डब्ल्यू एसचं जर येस केलेलं असेल आणि जर तुम्हाला T F W S compulsory पाहिजे असेल तर थोडंफार तुम्हाला कॉलेज सॅक्रिफाईस करावं लागू शकतं. मी तर असंच सजेस्ट करेल ज्या मुलांना एटी पेक्षा कमी पर्सेंटाईल आहे परंतु तुम्हाला टेक ब्रांच घ्यायची तर मोस्टली तुम्ही नो करा टी एफ डब्ल्यू एससाठी, कारण की त्या ब्रांचचा कट ऑफ जर एटी पर्सेंटाईलला जर तुम्हाला जे नॉर्मल सीट भेटत असेल त्यासाठी टी एफ डब्ल्यूचा कट ऑफ असतो एटी फाईव्ह पर्सेंटाईल. म्हणजे तुम्हाला टी एफ डब्ल्यूची सीट पाहिजे असेल तर तुम्हाला एटी पर्सेंटाईलला असं कॉलेज निवडावं लागेल की ज्याची जी काय टी एफ डब्ल्यूची जी काय कॅटेगरी असते म्हणजे नॉर्मल सीटचा cut off seventy five percentile असला पाहिजे आणि टी एफ डब्ल्यूचा कट ऑफ त्यावेळेस एटी पर्सेंटाईलच्या आसपास लागू शकतो, मे बी जास्त पण लागू शकतो. म्हणजे कोणत्या कॅटेगरीच्या मुलांनी open, O B C, S E B C, E W S आणि एस बी सी या विद्यार्थ्यांनी यस केलं तर चालतंय. परंतु माझं असं सजेशन राहील की जर तुम्हाला एटीपेक्षा कमी पर्सेंटेज असेल तर जाऊ नका, परंतु जर तुम्ही कोर ब्रांचसाठी जात असाल बाळांनो तर तुम्ही जाऊ शकता टी एफ डब्ल्यू एससाठी. आणि ऑटो फ्रीज, आता त्यानंतर मी खाली तर सांगणारच आहे ऑटो फ्रीज कन्सेप्टसाठी तुम्हाला कसं टी एफ डब्ल्यू एसचा यूज करायचा आहे. दादा सी ई टीवाला काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुप देखील व्हॉट्सअप ग्रुपची देखील लिंक दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकताय. आणि त्याचबरोबर ज्या काय लेटेस्ट अपडेट असतात सी ई टी रिगार्डिंग या ज्या काय नवीन नवीन गोष्टी तुम्हाला दादा सी ई टीवाला चॅनलवर बघायला भेटणार आहे तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आता नाईन्टी एट प्लस पर्सेंटाईल आहे सर, परंतु माझी कॅटेगरी रिझर्व आहे. तुम्ही म्हणताय की सर या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी येस करा, बाकी विद्यार्थ्यांनी नो करा. परंतु मी असं सांगेल ज्यांची नाईन्टी एट प्लस पर्सेंटाईल आहेत परंतु जर तुमची कॅटेगरी रिझर्व असेल तुम्ही देखील येस केलं तरी चालतंय. काय तुम्हाला जर टेक ब्रांचेससाठी इंटरेस्ट असेल तुम्ही येस केलं तरी चालतंय. का बरं? आता मी तुम्हाला काय सांगितलं, नॉर्मल सीटचा जो काय कट ऑफ असतो तो जास्त, सॉरी नॉर्मल सीटपेक्षा टी एफ डब्ल्यूचा जो कट ऑफ असतो तो जास्त असतो. मग आता तुम्हाला माहिती आहे का कॅप राऊंड थ्री मध्ये जे काय पहिल्या सिक्स अलॉटमेंट असणार आहेत त्या ऑटो फ्रीज होऊन जाणार आहेत. काय होऊन जाणार आहेत? ऑटो फ्रीज होऊन जाणार आहेत. सो या गोष्टींची काळजी घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही जर ninety eight ninety eight plus percentage असतील पण जर तुम्हाला ऑटो फ्रीज व्हायचं नसेल तर या गोष्टीसाठी तुम्ही काय करू शकता, सी ओ ई पीची टी एफ डब्ल्यू एसची सीट जी आहे ती वरती टाकू शकता. मग व्ही जी टी आयची आली, व्ही जी टी आयची तुम्ही टी एफ डब्ल्यूची सीट वरती टाकू शकता. जर तुम्हाला पी आय सी टी पाहिजे असेल, पी आय सी टीची टी एफ डब्ल्यूची सीट वरती पाहिजे असेल वरती टाकू शकता. एस पी आय टी आहे किंवा वालचंद सांगली आहे, या सर्व कॉलेजेससाठी तुम्ही तुमची जी काही सीट असते ती वरती टाकू शकता. म्हणजे तुम्ही या सीटसाठी जर तुम्हाला नाईन्टी एट पर्सेंटाईल असतील तर यापर्यंत तुमचा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कटऑफ येत नाही, म्हणजे तुम्ही या ठिकाणी ऑटो फ्रीज होऊ शकत नाही. ऑटो फ्रीज जर कॅप राऊंड थ्रीला झाला तर तुम्हाला त्याच ठिकाणी ॲडमिशन घ्यावं लागतं. परंतु आता जर तुम्ही असं केलं, सीओईपीचं सी एस टाकलं, त्याच्यानंतर सीओईपीला आता या वर्षीपासून A I M L branch आलेली आहे, त्या गोष्टी टाकल्या, सीओईपीसाठी तुम्ही ई एन टी सी टाकलं आणि त्याच्यानंतर बाकी जर गोष्टींचे ब्रांचेस तुम्ही ॲड केल्या, जर तुम्हाला लकीली नाईन्टी एट पर्सेंटेजला जर सीओईपीचं ई एन टी सी भेटून गेलं तर तुम्ही ऑटो फ्रीज होऊन जातात. ऑटो फ्रीज झाल्यानंतर तुम्ही पुढच्या राऊंडसाठी जाऊ शकत नाही. म्हणजे जर ना चौथ्या राऊंडला जर ए I am एलचा मायन्यूट पर्सेंटेजने जर कटऑफ कमी पडला आणि जर तुम्हाला ते कॉलेज भेटलं तर त्या ठिकाणी तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी न जाता आल्यामुळं तुम्हाला याच ठिकाणी कॅप राऊंड थ्रीमध्ये ॲडमिशन प्रोसेस कंटिन्यू करावं लागतं आणि सीओईपीमधून ए I am L जे भेटणार होतं ते भेटू शकत नाही. तर तुम्ही ऑटो फ्रीज होण्यासाठी न होण्यासाठी तुम्ही जे काही मुलांना नाईन्टी एट पर्सेंटाईलपेक्षा जास्त पर्सेंटाईल आहे, तुम्ही टेक ब्रांचेससाठी इंटरेस्टेड आहात, तुमची रिझर्व्ह कॅटेगरी आहे, तर देखील तुम्ही यस केलं तरी चालेल बाळांनो. लक्षात घ्या, फक्त ही गोष्ट कोण कशासाठी आहे तर ऑटो फ्रीज न होण्यासाठी आहे. त्यानंतर व्हीजेएनटी कॅटेगरी आहे, S C S T category आहे, तर या या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी नोच करायचं आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना नाईन्टी एट पेक्षा जास्त पर्सेंटेज आहे त्या विद्यार्थ्यांनी यस केलं तरी देखील चालू शकतं. गर्ल्स एज्युकेशन स्कॉलरशिप म्हणजे ज्या विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थ्यांनी टी एफ डब्ल्यू साठी नोच करायचं आहे. परंतु सेम क्रायटेरिया जर तुम्हाला ऑटो फ्रीज नसेल व्हायचं तर तुम्ही यस केलं तरी चालतंय. परंतु पर्सेंटाईलचं असं लक्षात राहून द्या, ninety seven ninety eight percentile असतील तर त्यांनी यस करा, बिलो पर्सेंटाईलच्या विद्यार्थ्यांनी नो केलं तरी चालतंय. कारण की तुम्हाला जी काय ट्युशन फी होती ती माफ ऑलरेडी झालेलीच आहे. गर्ल्स एज्युकेशन स्कॉलरशिपमधून तुम्हाला ट्युशन फी माफ झालेली आहे. डेव्हलपमेंट फीज तुम्हाला भरावी लागते. साधारणतः जी डेव्हलपमेंट फी असते ती पंधरा ते पंचवीस हजार याचमध्ये असतं. ट्युशन फीचं जे फी स्ट्रक्चर असतं ते पंधरा ते पंचवीस हजाराच्या मध्येच असतं. बेसिकली काही कॉलेजेसनुसार ते व्हॅरी होतं. आणि त्यानुसार जर कट ऑफ जर सांगितले तर कट ऑफ जे असतात टी एफ डब्ल्यू एससाठी ते वाढत असतात. सो या गोष्टीची काळजी घ्या. नॉर्मल सीटला तुम्हाला चांगलं कॉलेज भेटू शकतं. टी एफ डब्ल्यू एसचे जर सीट पाहिजे असेल तर तुम्हाला जो काय कॉलेजचा रँक असेल तो थोडाफार सॅक्रिफाईस करावा लागतो. यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे E W S, O B C, S E B C या विद्यार्थ्यांनी काय करायचं तर दादा सी ई टी वाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढचे जे काही अपडेट्स असतील तुम्हाला सर्व अपडेट्स दादा सी ई टी वाला चॅनलवरती भेटून जातील. ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये एनरोल करायचं आहे त्यांना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही देखील एनरोल करू शकताय. ॲडमिशन रिगार्डिंग जर काही डाऊट्स असतील तर तुम्हाला स्क्रीनवरती नंबर आलेला आहे, त्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकताय. Thank you, thank you so much.